गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवले आहेत कांदा बेसन परोठा. तुम्हाला जर बटाटा चालत नसेल तर तुम्ही हा पराठा बनवून खाऊ शकता. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे घेतलं आहे गव्हाचं पीठ 2 वाटी, पाणी 1 वाटी बेसन, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे, 1 चमचा लसण आल्याची पेस्ट, कढीपत्त्याची पानं बारीक चिरून, पाव चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, स्वादानुसार मीठ आणि हिंग आणि हे फोडणीसाठीचं साहित्य आणि 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. बारीक चिरायचा आहे चांगला. चला आता आपण करायला सुरुवात करूया. प्रथम मी गव्हाचं पीठ घेते, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चिमूटभर हिंग आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून घ्यायचा आहे. आणि हे पीठ व्यवस्थित छान तिंबून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचा असा हा गोळा तिंबून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून बाजूला ठेवून देऊया आपण. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला आता फोडणीसाठी आपण तयारी करूया. 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर त्यात जिरे मोहरे टाकून फोडणी करून घेऊया. कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा. हा कांदा सगळा छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि मला कमेंट करून सांगा. लसण आल्याची पेस्ट, जिरा पावडर, धना पावडर हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये हळद टाकूया थोडीशी आणि हिंग. आता हे छान सगळं भाजून घ्यायचं आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि झाकण लावून वाफ काढायला ठेवूया. बेसन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. जास्त पातळ मिश्रण नाही करायचे, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. मी हे पीठ व्यवस्थित भिजवून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. हे पहा, साधारण अशी कन्सिस्टन्सी असायला हवी.
हे पहा, आता कांदा पण छान परतून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर हिरव्या मिरचीचा ठेचाही तुम्ही टाकून घेऊ शकता. आता त्यात मी स्वादानुसार मीठ टाकून घेते आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया आपण, अगदी छोटी वाटीभर टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, आता छान शिजलंय. आता याच्यामध्ये आपण हे कालवलेलं बेसन आहे ते सगळं टाकून घेऊया आणि पटपट पटपट हलवून घ्यायचं आहे आणि शिजायला झाकण लावून ठेवून टाकायचं आहे. हे घट्ट होईल आता छान शिजून असं. आपण नेहमी गोड पुरणपोळी खातो की नाही, तशीच ही तिखट पुरणपोळी आहे असं समजा. हे पहा, झालंय आता, हे छान शिजलेलं आहे. आता याला छान थंड करून घ्यायचं आहे. गोळा झालाय त्याचा. आता इकडे आपण कणिक ही भिजवून ठेवली होती ना, ती छान तिंबून घ्यायची. मी 3 ते 4 मिनिटं अशी छान तिंबली आहे. पहा कशी मऊसूद झाली आहे. आता लिंबा एवढा गोळा घेतला आहे आणि त्याची मी अशी पारी बनवून घेते आणि त्याच्यामध्ये आपण वर शिजवलेलं बेसन आहे ते घ्यायचं आहे आणि असं छान पुरणपोळीसारखी मस्त भरायची आणि पूर्ण सगळ्या बाजूने अशी दाबून घ्यायची, म्हणजे ते आतलं सारण जे आहे ते सगळ्या पूर्ण पिठाभर पोळीभर पसरतं. नाहीतर मग काय होतं, कुठे पोळी तशीच राहते, कुठे सारण एका जागी जास्त पसरलं जातं. तर हे समान भागामध्ये सगळीकडे पसरलं जाईल. आता छान आपण शेकून घेऊया. थोडंसं थोडंसं तेल लावायचं आहे आणि दोन्ही बाजूला छान असा शेकून घ्यायचा आहे. हा झाला तुमचा कांदा बेसन परोठा. बघा माझी रेसिपी तुम्हाला आवडते का? तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर हे गरमागरम पराठे आहेत, हे लिंबू मिरचीच्या लोणच्याबरोबर खूप सुंदर लागतात. लिंबू मिरचीच्या लोणच्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की करून पहा. चला तर अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.